सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा, ज्ञानाचा पावसाळा ग, सुंदर माझी शाळा. पाऊस पडतो ज्ञानाचा, घडतो गोळा.
तालुक्यामध्ये आणि केंद्रामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात प्रथम, दुसरा आणि तिसरा क्रमांक आला. ते सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी, त्यांचे शाळा व्यवस्थापन समिती किंवा ग्रामपंचायतचे पदाधिकारी बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपणा सर्वांना कल्पना आहे की 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाला प्रारंभ झाला आणि या तालुक्यातील नव्हे राज्यातील सर्वच शाळांनी ते जवळजवळ ही टक्केवारी 96% इतकी भरते. इतक्या प्रचंड प्रमाणात या अभियानाला शाळांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्यातून खूप चांगले गोष्टी, खूप चांगले बदल या ठिकाणी घडत आहेत. तर आपल्या तालुक्याचा जर विचार केला आमदार साहेब, तर या जवळजवळ 22,000 विद्यार्थ्यांनी या अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपल्या सगळ्या काही याच्यामध्ये जे महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की आपण काय याच्यातून मिळवलं. तर सगळ्यात मोठं एक 30 उपक्रम होते याच्यामध्ये. ह्या उपक्रमासाठी जो आर्थिक निधी लागणार होता तो आर्थिक निधी आमच्या शाळांनी लोकसहभागातून गोळा केलेला आहे. मग त्याच्यातून वस्तुरूपानं जे आपल्याला पैसे मिळालेले आहेत शाळेला, तर ती रक्कम जवळजवळ 52,88,000 इतकी होती तालुक्याची फक्त. म्हणजे 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये जर अभियान म्हणून, चळवळ म्हणून जर आम्ही लोकांच्यापर्यंत गेलो तर जशी मंदिरांनाही लाखो रुपयाच्या देणग्या मिळतात तशा शाळेलाही मिळू शकतात, असा एक आत्मविश्वास या अभियानाच्या माध्यमातून येतोय. तर रोख रक्कम स्वरूपात आपल्याला जवळजवळ 27 लाख रुपये मिळालेले आहेत या अभियानातून. याच्यामध्ये असा आणखीन एक निकष होता की देशी वृक्षांची लागवड आपण करायची आहे. जे आता आपण निलगिरी लावतोय किंवा आणखीन परदेशी बरीचशी झाडं लावली जातात आणि याला फाटा मिळावा आणि देशी वृक्षांचं संगोपन व्हावं यासाठी या 1.5 महिन्यामध्ये 4351 इतकं झाडं आपल्या शाळांनी वृक्षारोपण त्यांचं केलेलं आहे. माझ्या आपल्या सर्वांना विनंती राहील की याचं संगोपन पण होईल आणि संवर्धन पुढच्या काळात होईल याची आपण काळजी सर्वांनी घ्यावं. याच्यामध्ये आणखीन एक आमदार साहेब की विद्यार्थ्यांची बचत बँक नावाचा एक उपक्रम आहे. तर या अल्पावधीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना जवळजवळ 2,63,000 इतकी बचत केलेली आहे मुलांनी.
हे ह्या अभियानाचे आउटपुट्स आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं ज्या विजेत्या शाळा आहेत, तर विजेत्या शाळांनी झोकून देऊन काम केलं म्हणून इतक्या अल्पावधीमध्ये हे सगळे आम्ही पोस्टरीचं मुद्दाम लावलेले आहेत की आमदार साहेब आपल्याला ही झलक बघायला मिळाली की ह्या शाळांच्यामध्ये काय काय बदल झालेले आहेत. तर शाळा शिक्षकांनी तरी घेतलंच घेतलं झोकून देऊन, पण विशेष कौतुकाची बाब अशी आहे की त्या त्या गावचे सरपंच असतील त्यांनी ग्रामपंचायतीचा 15 वित्त आयोगाचा जो निधी लावता येईल, लोकसहभागासाठी ज्या ज्या माजी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचता येईल तिथं तिथं पोचून, जसं यात्रेला पैसे गोळा करताना लोक एकत्रित येतात तशा पद्धतीनं येऊन ह्या शाळांचा विकास केलेला आहे. आणि फणसवाडीसारख्या ठिकाणी, तिरवड्यासारख्या ठिकाणी खूप मोठा एरिया आहे. आमचं पुष्पनगर हायस्कूल आहे, जवाहर हायस्कूल आहे, मोठा एरिया आहे. 2-2 3-3 एकराचा एरिया डेव्हलप करणं ही सोपी गोष्ट नाही. तर तुम्ही सगळ्यांचा सहभाग घेऊन हे खूप चांगल्या पद्धतीचं काम इथं निर्माण केलं आहे, तर ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही एकदा आपल्या पंचायत समितीला एक 4 वर्षापूर्वी असं सांगितलं होतं प्रत्येक विभागाला की प्रत्येक विभागाने एक उपक्रम घ्यावा. आपण माझा वर्ग माझी ओळख हा एक उपक्रम केला आणि तो उपक्रम इतका गाजला की त्याला राज्य शासनाचं पारितोषिक मिळालं, त्याचं सीओने आपल्या राज्यस्तरावर प्रेझेंटेशन केलं, खूप वाहवा मिळाली त्याला. अगदी गवत सरांनी त्याचं लोकसत्तामध्ये त्याच्यावर लेख लिहिला त्या उपक्रमावर. तर इतका प्रसिद्धी मिळालेला तो उपक्रम, त्याचे निकष आणि याचे निकष जर तुम्ही बघितलात तर सेम आहेत. फक्त तो जो एक मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवायला पाहिजे होता की बाबा हा कुठून घेतली, मूळ आयडिया कुठून आहे, तो काय पुन्हा हे दाखवलं नाही. पण आमदार साहेब आनंद आहे की तुम्ही सुचवलात म्हणून ते सगळं घडलं आणि हे राज्यापर्यंत घेतलं. माझी आपणाला अशी विनंती आहे, जर संधी मिळाली तर हे अभियान दरवर्षी कसं सुरू राहील, नक्की हे जर सातत्यानं अभियान राहिलं आणि इतक्या मोठ्या रकमा जर अभियाना स्वरूपात आपल्याला मिळायला लागल्या, कारण आपण 3 लाख 2 लाख 1 लाख असं देणार आहे, तर ह्या मिळायला लागल्या तर नक्की प्रत्येक शाळा उत्साहानं जूनपासूनच तयारी करेल आणि या अभियानात उतरेल. आणि आणखीन एक विनंती अशी आहे की केंद्र स्तरावर थोडी बक्षीस द्यायला पाहिजेत, कारण त्या शाळांनी पण तयारी केली, पैसे खर्च केले, पण त्यांना आपण काहीच बक्षीस देऊ शकत नाही. त्यासाठी हे अभियान कायमस्वरूपी कसं करता येते यासाठी आपण प्रयत्न करावेत अशी विनंती करतो. इथं सहभागी घेतलेल्या सर्व शाळांचं मनापासून अभिनंदन करतो. या सगळ्या जो मूल्यमापन वगैरे झाले ते माननीय गट विकास अधिकारी जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे, त्याबद्दल त्यांचंही कौतुक करतो, आभार मानतो आणि इथं उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा सर्वांचं स्वागत माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
5 वर्षात केलेलं 2 मिनिटात सांगणं खूप मोठं आव्हान आहे. सुरुवातीला आपल्या सर्वांचं अभिनंदन. सगळ्यांनी एक नंबर काम केलेलं आहे. आम्हाला जरी एक नंबर आला असेल तर तुम्ही आमच्यापेक्षा कमी केले किंवा खराब केले अशातला भाग नाही, तर हा सगळ्यांचा आपला विजय आहे.
आणि ह्या सिस्टीममध्ये सगळ्यांना नंबर देता येत नाही म्हणून कदाचित कुणाचा दुसरा आला असेल, कुणाचा तिसरा आला असेल. आणि सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. कारण खऱ्या अर्थानं या मिळालेल्या संधीचा उपयोग करून मी सांगू इच्छितो की आम्ही फक्त त्यामधील या काही चळवळीतील एक भाग होतो. खऱ्या अर्थानं यामध्ये आमचे जे सगळे पालक आहेत, कमिटी आहे, या सगळ्यांचं योगदान आहे. आणि यानंतरही आपल्या तालुक्याचं नाव कसं उज्ज्वल करता येईल यासाठी कटिबद्ध असण्याचे तुम्हाला शब्द देऊन माझे मोजके दोन शब्द पूर्ण करतो.
या अभियानांतर्गत जे यश आम्हाला मिळालेलं आहे या कामी आमच्या संस्थेचे अध्यक्ष संग्रामसिंह कडव, त्यानंतर या तालुक्यातील गट शिक्षणाधिकारी मेंगाणे साहेब, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनी, त्याचबरोबर आजी माजी विद्यार्थी आणि केंद्र प्रमुख घाडगे सर, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन या अभियानामध्ये राबवलेलं आहे. खरोखर मी मुख्यमंत्री साहेबांचं आभार मानतो, कारण एक अभियान या ठिकाणी सर्व महाराष्ट्रभर त्यांनी निर्माण केलेलं आहे. यामुळं एक नवचैतन्य शाळा शाळांच्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि एक चांगल्या प्रकारची स्पर्धा की शाळा शाळा ही विद्यार्थ्यांचं कसं माहेरघर वाटेल, विद्यार्थी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे कसे रममाण होतील, तर ती शाळा सुंदर असली पाहिजे, तिचा कॅम्पस कसा असला पाहिजे, हे या अभियानातून सर्व शाळांच्यामध्ये पालकांना, सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षक बांधवांना समजून आलेलं आहे. माझ्या शाळेमध्ये मला अभिमानास्पद सांगावंसं या ठिकाणी वाटतं की जे जे उपक्रम या अभियानामध्ये आहेत ते उपक्रम या अगोदरच शाळेनं आमच्या अंगीकारलेले आहेत. तर या प्रकारची अनेक उपक्रम आम्ही जिन्युअली या ठिकाणी घेत आहोत आणि त्याची दखल या अभियानामध्ये झालेली आहे असं मला वाटतं. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं मी आभार मानतो, सर्व विजयी शाळांचं अभिनंदन करतो आणि मी माझं छोटंसं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत गेल्या 2 महिन्यांपासून आमच्या शिक्षक मंडळींनी जे अतिशय मोलाचं काम केलेलं आहे आणि गेल्या 8 ते 10 वर्षापासून शिष्यवृत्तीच्या परीक्षेसंदर्भात भुदरगड तालुक्याची जी यशोगाथा संपूर्ण राज्यभरात फडकवली जाते, त्यालाच स्वच्छता आणि इतर अनुषंगिक बाबीची जोड देऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज आपल्या सर्व शिक्षक मंडळींनी केलेले आहे. अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय आमदार महोदयांना मला अवगत करू इच्छा आहे.
आणि त्याच अनुषंगाने शिक्षण विभागाच्या बाबतीतलं जे आपलं काम चालू आहे त्याला सुंदर शाळेच्या माध्यमातून एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कुशल नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभरामध्ये इथं सुरू झालं आणि त्याची पोचपावतीमध्ये आपल्या सर्व शाळांचं रुपडं पालटण्यास सुरुवात झालेली आहे. मी आपणास एक बाब सांगू इच्छितो की ही योजना नाही आहे, हे अभियान आहे आणि अभियान हे निरंतर चालत असतं. का तर आपल्याला नवीन नवीन गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट करून आपल्याला आपलं व्हॅल्यू ॲडिशन आणि मूल्य संवर्धन करणं आवश्यक असतं. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या अभियानाच्या निमित्ताने गेल्या 2-3 महिन्यांमध्ये सर्व शाळांमध्ये जो कायापालट झालेला आहे तो अशाच पद्धतीने राहावा यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतोय. या सर्व अभियानामध्ये या वर्षीच्या ज्या 6 शाळांनी क्रमांक मिळवलेले आहेत त्यांचं देखील मी त्या सर्व शाळांचं, सर्व मुख्याध्यापक, तिथले सर्व शाळा समितीचे सदस्य, अध्यक्ष, तसेच त्या सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच महोदय, त्या सर्वांना मार्गदर्शन करणारे सर्व आमचे शिक्षक मंडळी यांचं देखील मी अभिनंदन करतोय. शिक्षण विभागाने या कार्यक्रमाचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने आणि अतिशय कमी वेळामध्ये अतिशय देखणा आणि उठावदार कार्यक्रम केला, आयोजन केलं, त्याबद्दल देखील मी शिक्षण विभागाचं खास करून कौतुक करतो. आणि सरते शेवटी आमदार महोदयांनी या सर्व कार्यक्रमासाठी आपला बहुमूल्य वेळ आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आमदार महोदयांचं आभार व्यक्त करून मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
खरं म्हणजे शैक्षणिक एकूण सगळ्या कामकाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं योगदान हे भुदरगड राधानगरीचं आहे आणि या भुदरगड राधानगरीच्या योगदानामध्ये अशा पद्धतीचा उपक्रम झाल्यामुळे निश्चितपणानं आपल्या सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळणार आहे. मला आठवतंय, मी जिल्हा परिषदला होतो त्यावेळेस तत्कालीन CEO Prabhakar Deshmukh, आता व्यासपीठावरचे सगळेच उपस्थित असणारे संघटनांचे प्रतिनिधी जे आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये राजर्षी शाहू सर्वांगीण शिक्षण अभियान घेतलं होतं आणि लोकसहभागातून किती चांगल्या पद्धतीने शाळा होऊ शकतात त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण त्यावेळेला आपण सगळ्यांनी बघितलं होतं. नंतरच्या काळामध्ये तो सुद्धा उपक्रम मेंगाणे सर राज्याने घेतला, देशात सुद्धा तो अंमलात आणला आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली जी काही एकूण सगळी उपक्रमांच्या शैक्षणिक उपक्रमांचा जो काय आलेख आहे तो आजपर्यंत तुमची सुद्धा, जरी तुम्ही पेटंट घेतलं नसेल तरी सुद्धा तुमची जी एकूण योजना आहे ती सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्यभर चालते. मधल्या काळामध्ये आमचे संपत गायकवाड सरांनी BTSची कल्पना आणली, भुदरगडमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ती चालली आणि आता सगळीकडेच त्याचा खूप चांगल्या पद्धतीने अंमल होतोय. मेंगाणे सरसुद्धा अलीकडच्या काळामध्ये एक उपक्रमशील अशा पद्धतीचे अधिकारी म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं परिचित आहेत. सातत्यानं शैक्षणिक कामकाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं गतिमान करता करता शैक्षणिक गुणवत्ता वाढली पाहिजे आणि तुम्ही सगळेजणसुद्धा अलर्ट राहायला पाहिजे, यासाठी जे काही धावपळ करायला पाहिजे ते करतायत. आमच्या शिक्षकांचा मात्र गुणवत्तेतून माझे मुलं शिष्यवृत्तीला किती येतील, माझ्या शाळेत अधिक चांगल्या पद्धतीने काम कसं होईल, यासाठी आपल्या सगळ्यांची जी धावपळ असते त्याचा उपयोग निश्चितपणानं आपल्या सगळ्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि भविष्याच्या पिढीसाठी आपल्या सगळ्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं असणारं योगदान निश्चितपणानं उपयुक्त आहे आणि त्यामुळे साहजिकच ही योजना आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. भुदरगड तालुक्यातला प्रत्येक शिक्षक ही या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची ओळख वाढवणार आहे. भुदरगड तालुक्यात आणि राधानगरी तालुक्यात, दोन्ही तालुक्यांमध्ये आपल्या एवढं चांगल्या पद्धतीचे शिक्षक आहेत की ज्या शिक्षकांच्यामुळं निश्चितपणानं आम्हा सगळ्यांची सुद्धा, मी मागच्या एक दोन कार्यक्रमांमध्ये सुद्धा सांगितलं, सारथीच्या ऑफिसमध्ये मी ज्यावेळेला गेलो त्यावेळी सारथीचे सन्माननीय त्यावेळचे जे काही CEO होते त्यांनी ओळख करून देताना सांगितलं काय, हे आमदार आबिटकर साहेब महाराष्ट्रामध्ये जी राज्यात मुलं पहिला येत आहेत, शिष्यवृत्तीचं संपूर्ण जे नाव येते ते ह्या भुदरगड राधानगरी तालुक्याचे तिथलेही आमदार आहेत. आता तुमच्यामुळं आमची कॉलर टाईट होते आणि ती अजून व्हायला पाहिजे. आज या ठिकाणी या यशस्वी झालेल्या चारही शाळा, सहाही शाळांचं मी मनापासून अभिनंदन करतो. विद्यामंदिर वशाचा मुळा, विद्यामंदिर फणसवाडी, विद्यामंदिर तिरवडे, जवाहर हायस्कूल निळपण, छात्र जगद्गुरू विद्यालय मडगाव आणि कुमार भवन पुष्पनगर या सहाही शाळांचं मनापासून अभिनंदन. त्यांच्या सगळ्या स्टाफचं, मुख्याध्यापकांचं अभिनंदन, त्यांच्या सगळ्या शिक्षण कमिटीचं अभिनंदन आणि गावच्या सरपंचांपासून सगळ्यांचंच अभिनंदन. आपण सगळेजण जी काय आता ही अभियानाची सुरुवात केली ती पुढच्या टप्प्यामध्ये अजून गतिमान करूया, याच्यामधल्या सुधारणा करूया आणि खूप चांगल्या पद्धतीने पुढच्या टप्प्यामध्ये काम करूया, एवढं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आपण सगळेजण मित्रमंडळी आहोत, आपण सगळेजण चांगलं चिंतणार आहोत आणि तुम्ही तर त्यातल्या त्यात अजून खूप चांगलं काम करणारे आहात. आज इथं जमलेली सगळी माणसं आहेत ते क्रीम ऑफ भुदरगड आहे असं म्हणायला हरकत नाही. मग शाळातले मुख्याध्यापक आणि शिक्षक असतील आणि आमच्या सगळ्या शिक्षण समिती असतील, अशा सगळ्यांच्या समोर मांडलेला माझा विचारसुद्धा आपण सगळ्यांनी तालुकाभर पसरूया आणि आपली जी काही एकूण सगळी आजपर्यंतचा इतिहास आहे शैक्षणिक गुणवत्तेचा तो अजून गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण पुढे जाऊया एवढीच विनंती करतो. सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
उजेडाचा काळा फळा ग, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा. भिंतीवर चित्रे बोलती सारी, खेळण्या भवताली मैदान भारी. भिंतीवर चित्रे बोलती सारी, खेळण्या भवताली मैदान भारी. शिक्षणाचा लागेल लळा ग, सुंदर माझी शाळा, सुंदर माझी शाळा ग, सुंदर माझी शाळा.